नमस्कार मित्रांनो, भारताच्या पाच खतरनाक लेडी डॉन, कुणी घातली नेहरूंना लग्नाची मागणी तर कुणी केलं एकवीस ठाकूरांचा ठार. ही सर्व घटना आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. काही जणी स्वतःवर झालेला अत्याचार अन्यायाविरोधात पेटून उठल्या, त्यामुळेच त्या त्या गुन्हेगारी क्षेत्राकडे वळाल्या. त्यांचे समर्थन करता येणार नाहीत, पण त्यांच्या गुन्हेगारी क्षेत्रात काय यावेसे वाटले, काय होती त्यामागची कहाणी, देशातल्या पाच सर्वात खतरनाक लेडी डॉन यांची माहिती या आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चॅनलला जे कोणी नवीन असेल त्याने आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. बॉलिवूडच्या अनेक चित्रपटांमध्ये डॉन किंवा गँगस्टर हे सहस्य पुरुष म्हणून दाखवले जातात, परंतु वास्तविक जीवनात अंडरवर्ल्ड डॉन हे केवळ पुरुषच नाही तर यात अनेक महिलांचा समावेश आहे. काही काळी आपल्यावर झालेल्या अत्याचारांचा बदला घेण्यासाठी या महिलांना गुंडागिरी किंवा माफिया टोळ्यांच्या गरड्यात घुसल्या. अशा अनेक भारतीय स्त्रियांची इतिहासमध्ये काळी नोंद ठेवली आहे. ती त्यांच्या निर्दोषासाठी नव्हे तर भयंकर आणि अत्यंत धोकादायक म्हणून यातील काही जणी स्वतःवर झालेला अत्याचार अन्यायाविरोधात पेटून उठल्या, त्यामुळे त्या त्या गुन्हेगारी क्षेत्राकडे वळाल्या. त्यांचं समर्थन करता येणार नाहीत, पण त्यांच्या गुन्हेगारी क्षेत्रात काय यावेसे वाटले, काय होती त्यामागची कहाणी, त्या लेडी डॉन आणि लेडी गँगस्टर ऑफ इंडिया आणि सामान्य जनतेच नाही तर पोलीस दलातील अनेक बडे अधिकारी घाबरून असायचे. त्या महिलांच्या नावाचा दरारा असा होता की अनेक जण त्यांना टरकून असायचे. देशातल्या सर्वात पाच खतरनाक लेडी डॉन यांची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊन आलो आहोत. याबद्दल एक लेडी डॉन हिने तर देशाचे पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांना थेट लग्न कराल का असा विचारणा केली होती. तर सुरुवात करू आपण गुजरातची ग्रँडमदर संतोकबेन समर भाई जडेजा. ही कहाणी सुरू होती आता. संतोकबेन सरमन भाई जडेजा ही पोरबंदर जिल्ह्यातील कुतियान शहराची रहिवासी. सर्वसामान्य महिलेप्रमाणे त्यांचं जीवन सुरू होतं. मुलाचे संगोपन आणि पती सरमन जडेजा यांच्यासाठी स्वयंपाक करणे इतकं पुरतेच त्यांचे स्वतःला आवरून घेतलं होतं. पती सरमन जडेजा हे गुजरातच्या गिरणीत मजूर म्हणून काम करत होते. एकदा गिरणीत कामगारांनी संप केला. गिरणी मालकाने संप मोडून काढण्यासाठी स्थायिक गुंडांना कामावर घेतले. तो गुंड आणि कामगार यांच्यात वाद होऊ लागला. एकदा वाद टिकला गेला आणि रागाच्या भरात सरमन जडेजा यांच्याकडून त्या गुंडांची हत्या झाली. या हत्येमुळे तो कामगारांचा लेबर बॉस डॉन झाला. त्याच्या नावाने परिसरातील लोक थरथर कापू लागले. एकोणावीसशे शहाऐंशी मध्ये सरमन जडेजा यांनी सावध चळवळीचे पांडुरंग शास्त्री यांच्या पराभवाखाली घेऊन गुन्हेगारी जगाला अलविदा केलं. पण त्यांचा भूतकाळ त्यांना सोडत नव्हता. डिसेंबर एकोणावीसशे शहाऐंशी मध्ये कला केशव टोळीने जुन्या वैमनसाऱ्यातून सरमन जडेजा यांची गोळी घालून हत्या केली.
एवढेच नाही तर पत्नी संतोकबेन हिच्यासह मुलांनाही जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. संतोकबेन या घटनेमुळे हादरल्या. पतीला गमावले होतेच, पण मुलांचा जीव वाचवण्यासाठी त्यांनी हातात शस्त्र घेतले. पतीच्या काही जुन्या मित्रांना सोबत घेऊन त्यांनी स्वतंत्र टोळी तयार केली. संतोकबेनची नजर पतीच्या हत्या करणाऱ्यांचा शोध घेऊ लागली. तिने त्यांना शोधून काढले आणि पतीची हत्या केल्याचा संशय असलेल्या चौदा जणांची तिने हत्या केली. या हत्येमुळे संतोकबेन हिचा दबदबा वाढला. पोरबंदरच्या गुन्हेगारी कारवायामध्ये ती महत्त्वाची भूमिका बजावू लागली. संतोकबेन आणि तिच्या टोळीतील सदस्यांवर एक दोन नव्हे तर तब्बल पाचशेहून अधिक गुन्हे दाखल झाले होते. गुन्हेगारी जगामध्ये तिला गॅडमदर म्हणून ओळखले जाऊ लागले. गुजरातच्या पोरबंदर जिल्ह्यात त्यांचा दबदबा होता. त्यांनी राजकारणात प्रवेश करण्याचे ठरवले. एकोणीसशे नव्वद मध्ये त्यांनी जनता दलच्या तिकिटावर कुटियाना मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवली. ही निवडणूक जिंकून गुजरात विधानसभेत पोहोचणाऱ्या त्या पहिल्या लेडी डॉन ठरल्या. एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत त्यांनी कुटियाना विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले. डिसेंबर दोन हजार दोन मध्ये त्यांनी पुन्हा त्या मतदारसंघातून उमेदवारीचा अर्ज दाखल केला, पण काँग्रेस उमेदवाराला पाठिंबा देत त्यांनी अर्ज मागे घेतला. दोन हजार पाच मध्ये पोरबंदर नगरपालिकेचे नगरसेवक केशव ओडेदरा यांची हत्या झाली. या हत्येप्रकरणी संतोकबेन यांचं नाव पुढे आलं. दोन हजार सात मध्ये संतोकबेनची मेहुणी आरसी जडेजा हिचा मुलगा नवघन आरसी याची हत्या आणि दोन हजार आठ मध्ये करण जडेजा याने पत्नीला गोळ्या घालून ठार केलं. या दोन्ही घटनेमुळे संतोकबेन यांचं नाव पुन्हा चर्चेत आलं. संतोकबेन यांच्या टोळीत सुमारे शंभरहून अधिक जणांचा समावेश होता. त्यापैकी बहुतांश सदस्य हे मेर समुदायी होते. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात सुरू झालेले या महिला लेडी डॉनचा प्रवास त्या राजकोटला येईपर्यंत सुरू होता आणि असाच पुढे चालू तो राहिला. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.